औंढा नागनाथ तालुक्यामधील जलालदाभा सर्वात उत्कृष्ट ग्रामपंचायतला हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते स्मृती चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. जलालदाभा ग्रामपंचायत सरपंच सुदाम खोकले सर यांनी माहिती देताना सांगितले की महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक योजना सर्व सामान्य जनतेला लाभ देणे व जलालदाभा ग्रामपंचायत गावाचा विकास करणे सरपंच म्हणून कर्तव्य हाच माझा उद्देश आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्वात उत्कृष्ट ग्रामपंचायत जलालदाभा ग्रामपंचायत स्मृती चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आला. हिंगोली जिल्ह्याचे अन्न औषध प्रशासन मंत्री तथा हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ तसेच हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी उपस्थित मान्यवर यांच्या उपस्थितीत हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते स्मृती चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सर्वात उत्कृष्ट ग्रामपंचायतचे सरपंच सुदाम खोकले सर, ग्रामसेवक पाटील, अभियंता गाजरे यांचा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्मृती चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात उत्कृष्ट ग्रामपंचायत जलालदाभा, तालुका औंढा नागनाथ येथील सरपंच सुदाम भीमराव खोकले, ग्रामसेवक पाटील सर, अभियंता गाजरे, अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला.
समृद्धी न्यूज मराठीसाठी श्रमिक मुळे, औंढा नागनाथ.